मोर्चातही गेला होता, पुण्याच्या मोर्चातही आलाय. काय म्हणणं आहे तुमचं? या सगळ्या मागण्या ज्या केल्या जातात त्या सगळ्या तुम्हाला मान्य आहेत का? काय भूमिका आहे नेमकी?
मला तर मान्य आहेच, पण सरकारला पण मान्य करावे लागणार, नाही तर करायला लावू.
मला सांगा की अॅट्रॉसिटीच्या बाबतीत तुम्ही जी भूमिका मांडली, अॅट्रॉसिटी कायद्यामध्ये बदल करावा अशी मागणी केली जाते, पण तुम्ही म्हणताय की रद्दच केला जावा कायदा.
रद्दच करा, बदल बिदल नाही, रद्द.
कशासाठी रद्द केला जावा असं तुमचं म्हणणं आहे? काय म्हणणं आहे नेमकं यामागे? रद्द कशासाठी केला जावा अशी तुमची भूमिका आहे?
ज्यावेळेस हा कायदा केला गेला त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती, आज ती परिस्थिती राहिलेली नाही आहे. इंटरकास्ट मॅरेजेस होतात, त्याचबरोबर आपल्याला कास्टलेस सोसायटी करायची आहे का कास्टिक सोसायटी करायची आहे? आणि यासाठी जर आपल्याला कास्टलेस म्हणजे सर्वांना एक समान प्लेग्राऊंड ठेवायचं असेल प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना, तर कास्टलेस सोसायटी असणं गरजेचं आहे. आजचा जो तरुण आहे, तरुण पिढी आहे, ही त्या दिशेने वाटचाल करते. कारण नसताना आपण हे असं आरक्षण हे सगळे वेगवेगळ्या ह्याला देऊन एक प्रकारची भिंती उभा करतोय आणि एक दरार निर्माण करतोय. शेवटी हा प्रत्येकजण पार्टी म्हणून विचार करतोय, कधी ह्या देशाला देशाचा कंट्री म्हणून कधी कोण विचार करणार आहेत का नाही? आणि जर अशा प्रकारे जर चालत राहिलं आरक्षण आणि हे अट्रॉसिटीज आणि हे जे बाकीचं सगळं, तर हे देशाचे तुकडे व्हायला फार काळ लागणार नाही.
तुम्ही अनेक वर्ष नेतृत्व करताय, आताही तुम्ही खासदार आहात, हा मुद्दा कशा पद्धतीने पुढे मांडणार आहात तुम्ही?
पहिलं तर अधिवेशन बोलवलं पाहिजे, आणि केवळ मराठा समाज नाही किंवा हा पक्ष तो पक्ष नाही, 288 आमदार या सर्वांनी त्यावरती विचार विनिमय करून स्वतःचं मत व्यक्त केलं पाहिजे. लोकांना तरी कळू दे ना तुमच्या मनात काय आहे. खऱ्या अर्थाने नसेल आणि नसेल तर नाही, आम्ही काय इथं कोण भीक मागायला आलो नाही. तुम्हाला माहीत आहे मराठ्यांचा इतिहास सगळ्यांनाच माहीत आहे. आजपर्यंत संपूर्ण तलवारीच्या जोरावरती स्वतःची प्राणाची पर्वा न करता मराठ्यांनी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचं संरक्षण केलंय. आणि मग आज या त्या समाजावरती जर अशी दयनीय अवस्था होत असेल तर कोण ऐकून घेणार आहे?
सरकार म्हणतंय वेळ द्या, चर्चा करायला लोक तयार नाहीयेत, लोक म्हणतायत की निवेदनं दिली आहेत त्याच्या आधारेच निर्णय दिला जावा. कसा तोडगा निघणार याच्यावरती? काय भूमिका आहे? सरकार आता वेळ काढूपणा करतंय असं तुम्हाला वाटतंय?
हा वेळ काढूपणा आजपर्यंत तेच झालंय ना. चर्चा करू, हे करतो, मग हा आयोग, ह्या आयोगाची नेमणूक करू, मग असं करू तसं करू. मग माझं म्हणणं आहे तर तुम्हाला वेळ पाहिजे ना, मग सगळ्यांनी राजीनामा द्या ना, आरामात निवांत चर्चा करत बसू. तोपर्यंत जरा प्रशासक म्हणजे राष्ट्रपती राजवट लागू करा, सगळ्यांना मोकळा वेळ मिळेल, शांतपणे सगळे बसून निवांत आपण चर्चा करू. आणि ज्यावेळेस तोडगा निघेल त्यावेळेस लोकांना तुम्ही सांगा, पण लोक ऐकणार नाही. आता जर तोडगा काय काढायचं, जर हे जर मान्य झालं नाही, जर झालं नाही तर लोक तोडगा नाही, ह्यांनाच त्यांची जागा, जे लोक ज्यांनी लोकांनी ह्यांना त्या तख्तावर बसवले त्या तख्तावरनं खाली घ्यायला लोक कमी करणार नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन नगरकरसह प्राची कुलकर्णी, महाराष्ट्र.